कराडच्या प्रीतिसंगावर येऊन आदरणीय कैलासवासी साहेबांना विनम्र अभिवादन करून समाधी स्थळाचं रिडेव्हलपमेंट आणि कराडच्या हद्दीतून जाणारा जो एन एच फोरचा पट्टा आहे किंवा एन एच फोर रस्त्यापासून ते विट्याला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला कसं आपल्याला कनेक्ट करता येईल आणि त्याबरोबर आपली जी नदी आहे नदीच्या बाजूला रिवर फ्रंट डेव्हलपमेंट आपल्याला कशी करता येईल याच्यासाठी आपण एच सी पी कंपनीचे आदरणीय कौस्तुभजी यांना इथं इन्व्हाइट केलं होतं एच सी पी कंपनीनी सेंट्रल विस्टा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कर्तव्यपथवर सेंट्रल विस्टाची डेव्हलपमेंट ही देशामध्ये सगळ्यात उत्कृष्ट ज्या के कंपनीने केली आहे ती एच सी पी कंपनी आहे त्याबरोबर नवीन पार्लिमेंट नवीन संसद जे दिल्लीमध्ये उभं केलेलं आहे सुद्धा ह्या एच सी पी कंपनीने केलेलं आहे आणि देशामध्ये सगळ्यात सुंदर रिवरफ्रंट डेव्हलपमेंट जी झाली आहे ती साबरमतीला झालेली आहे आणि साबरमतीबरोबर सात अजून रिवर फ्रंट डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट एच सी पी कंपनीने केलेत त्याचे प्रतिनिधी आपण इथं बोलवून त्यांना संबंध कराडचा कृष्णामाई घाटाचा परिसर आपण दाखवलेला आहे प्रामुख्यानं मुख्य आपली समस्या आहे की हायवेवरनं जी वाहतूक सांगलीला जाणार असते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवरनं जाणारी वाहतूक शहरामध्ये येते आणि शहरामध्ये ट्रॅफिक कंजेशन होतं ट्रॅफिकची समस्या होते आणि त्यामुळं राष्ट्रीय महामार्ग चारपासून थेट नदीलगत आपल्याला नेकलेस रोड करायचा आहे जो सांगलीला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला हायवेची वाहतूक पोचवेल जेणेकरून शहरामधलं ट्रॅफिक जे कंजेशन कमी होईल हे करत असताना एलिव्हेटेड नेकलेस रोड व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि रिटेन्शन वॉल किती मोठी करायची याचा देखील ते अभ्यास करणार आहे या सगळ्या गोष्टी करत असताना हायड्रोलॉजिकल सर्वे देखील कंपनीच्या माध्यमातून भविष्यात होईल ज्याच्यामध्ये येणाऱ्या शंभर वर्षामध्ये पाण्याची व्हॅलॉसिटी काय असणार आहे पाण्याची खोली या नदीमध्ये काय असणार आहे याचा अभ्यास होईल आणि हा इतमकूत अभ्यास केल्यानंतर रिटेन्शन वॉल किती मोठी उभी करायची आणि त्या रिटेन्शन वॉलला त्याची उंची वाढवल्याने नदीच्या पात्रावर काही परिणाम होतो का किंवा किती उंची असली पाहिजे याचा देखील अभ्यास करून या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमधलं प्लॅनिंग होईल एकंदरीतच कराडवासियांसाठी कराड तालुक्यातल्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प करण्यासाठीचा प्रयत्न हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून चालू केलेला आहे मी विधानसभेमध्ये हा विषय घेतला होता विधानसभा अध्यक्षांच्या समोर मांडला होता राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर देखील मांडलेला आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की हा इतका मोठा प्रकल्प करायचा असेल तर प्रचंड मोठा निधी हा राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ह्या सगळ्या प्रकल्पासाठी लागणार आहे पण कराडकरांसाठी पैसे काही कमी पडणार नाहीत महायुती सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त पैसे आपल्या मतदारसंघासाठी आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत त्याबरोबर केंद्र सरकारचा देखील याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन आहे आणि केंद्र सरकारचे जे सगळ्यात फ्लॅगशिप प्रोजेक्ट केलेले आहे अशा कंपनीला आपण इथं इन्व्हाइट केलं की कराडसाठी जर का काही विकासात्मक प्रकल्प करायचा असेल तर देशामध्ये दे बेस्ट जे काम करू शकतात सगळ्यात उत्कृष्ट जे काम करू शकतात अशाच लोकांना बोलवायचं म्हणून या कंपनीला आपण इथं बोलवलं त्यांची खरं तर डेट आम्हाला मिळत नव्हती बरेच दिवस आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो कंपनीचं असं म्हणणं होतं की तुमची नगर परिषद आहे आणि इतका मोठा प्रकल्प तुम्ही सांगताय आणि एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगताय तर ह्यासाठी निधी कुठनं उपलब्ध होणार मग शेवटी त्यांना मुख्यमंत्री महोदयांकडनं निरोप गेला आणि तो निरोप गेल्यानंतर मग त्यांनी ॲग्री करून आले त्यांना आता खात्री पटलेली आहे की इथं एवढा मोठा आपण डेव्हलपमेंट प्रोजेक्ट करणार असू तर दोन्ही सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मदत यायला होईल आणि त्यामुळे हे करणं शक्य होईल आता रिडेव्हलपमेंट आपल्याला जी करायची आहे स्मृतीस्थळाची त्याच्यामध्ये काही हेरिटेज स्ट्रक्चर आहे म्हणजे पुरातन काळामधली वास्तू आहे त्या वास्तूचं देखील पावित्र्य आपल्याला जपायचं आहे आणि त्याबरोबर एखादं सांस्कृतिक भवन रिवर फ्रंटवर बोटिंगच्या फॅसिलिटीज त्याबरोबर काही इथं जे काही आता खानावई आहेत किंवा जे काही ना नागरिक इथं येतात टुरिस्ट येतात त्यांच्यासाठी जेवायसाठी देखील फूड कोर्ट याचीसुद्धा फॅसिलिटी त्याबरोबर एखादी लायब्ररी चव्हाणसाहेबांच्या कामाविषयी ज्याच्यामध्ये पुस्तकं का असतील सरकारच्या कामाविषयी ज्याच्यामध्ये माहिती असेल देशामधल्या महापुरुषांच्याबद्दलची माहिती असेल नदीकाठी एखादा लेझर शो आणि त्याच्याबरोबर आणखीन आपल्याला काही फाउंटनची व्यवस्था जिथं करायला लागते तिथं फाऊंटनशी व्यवस्था चांगलं लॉनमध्ये लँडस्केपिंग असेल आणि हेरिटेज साईटचं सा आर्कियोलॉजिकल सर्वे अथॉरिटी ऑफ इंडियाकडनं परवानगी घेतल्यानंतर जेवढं परमिसेबल आहे तेवढीसुद्धा डेव्हलपमेंट आपल्याला भविष्यात कशी करता येईल याच्यासाठी हा एक इतंभूत आराखडा करायचा आहे हा आराखडा करत असताना हा आराखडा काही एक दोन व्यक्तींनी करायचा नाही सबंध शहरातल्या लोकांकडून आपण सजेशन घेणार आहोत ओपन फोरममध्ये एखादी बैठक होईल ती बैठक सगळ्या नागरिकांसाठी खुली असेल काही लोक मेलवर देखील आपण मेल ॲड्रेस नगरपालिकेचा देऊ मेलवर देखील सजेशन देतील काही लोक लेखी स्वरूपातले सजेशन देतील आणि हे सगळे सजेशन यांना पोचवल्यानंतर सगळ्यांना विचारात घेऊनच आपण हा प्रकल्प करणार आहोत कारण अशा प्रकारचे प्रकल्प हे एका पिढीत एकदा होतात आणि त्यामुळं हा इतका मोठा प्रकल्प होत असताना कुठल्याही म्हणजे घटकाला असं दुर्लक्षित करून आपल्याला ही डेव्हलपमेंट करायची नाही सगळ्यांना विचारात घेऊन शहरासाठी उत्कृष्ट अशा प्रकारची डेव्हलपमेंट आपल्याला या परिसरामध्ये करायची आपण त्या लोकांना देतोय ज्यांना कराड शहरात थांबायचं नाही कराड शहर आम्ही इतकं सुंदर स्वच्छ देखणं आणि चांगलं करणार आहोत की कराड शहरामध्ये विशेष खरेदी करण्यासाठी राहण्यासाठी जी लोकं येणार आहे त्याची वाहतूक वाढणार आहे त्यामुळं कराड शहरामध्ये एवढी मोठी डेव्हलपमेंट होणार त्यामुळे साहजिकच ती डेव्हलपमेंट पाहायला लोकं येणार साहजिकच कराडचा स एक टूर व्हावी म्हणून लोकं येणार आणि त्यामुळं जी मोठी ट्रॅफिक आहे किंवा जे काय ट्रक्सची ट्रॅफिक आहे ज्यांना थांबायचं था नाही आहे कराड पण त्यांना पर्याय नाही म्हणून कराड शहरामध्ये येतात आणि रस्त्याची म्हणजे वाहतुकीची समस्या निर्माण होते अशा ट्रॅफिकसाठी हा रस्ता आहे आणि त्यामुळं कराडचं जे मार्केट आहे किंवा कराडची जी बाजारपेठ आहे ही निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये काही पटीने आपल्याला वाढलेली